मंडळी सर्वांना राम राम. आज वेगळा व्हिडिओ आहे. शिवकन्या पण आलेली आहे आणि आमच्या घरच्या रानामध्ये हळद लावण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, हळद कशी लावली जाते हे तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. घरून मस्तपैकी छोटा हत्तीमध्ये आपण अ, बियाणं, हळदीचं बियाणं, त्याला आपण गंड म्हणतो. जे शेतकरी असेल त्यांना माहितीच आहे आणि शेतकरी असाल तर व्हिडिओला एक लाईक करा. अ, तर हे गंड आपण आता ट्रॅक्टरच्या मशीनमध्ये अ, जे हळद पेरणीचं पेरणी यंत्र आहे त्या पेरणी पेरणी यंत्रामध्ये हे गंड आपण टाकण्याचं काम करणार आणि ट्रॅक्टरच्या साह्यानं हळद कशी पेरणी केली जाते हे तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. हळद हे साडेआठ महिन्यांचं पीक आहे मित्रांनो. अतिशय कष्ट अ, घेऊन हे पीक तयार करायला लागतं. पिकासाठी फार मोठं कष्ट आहे, हे आज तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. समोर आपण बघू शकताय हळद पेरणी यंत्र जॉन डियर जॉन डियर ट्रॅक्टर, विकास कदम यांचा जॉन डियर ट्रॅक्टरच्या माध्यमातून आणि पेरणी यंत्राच्या माध्यमातून हे हळद बियाणं पेरणीचं काम चालू आहे. आमच्या मामी आणि वैष्णवी, जरी यंत्र असलं तरी बघा मानवाची गरज लागतीच का तर अ, एखाद्या ठिकाणी जर गंडा नाही गेला तर तो हाताद्वारे टाकला जातो आणि पेरणी चांगली केली जाते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की एक लाईक करा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.